राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वातावरण हळूहळू तयार व्हायला लागलंय. त्यामुळं शहराच्या राजकारणातील स्थानिक हालचालींना सुद्धा वेग आलाय. येणारी महापालिका निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडी एकत्रित लढणार की दोन्हीकडचे घटक पक्ष स्वबळावरती लढणार याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क, अंदाज सध्या लढवले जात आहेत. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक ही उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध आमदार महेश लांडगे अशी व्हावी यासाठी राजकीय मोर्चे बांधणी हेतुपुरस्सरपणे केली जाते. हा सत्ता संघर्ष वाढला पाहिजे यासाठी काही राजकीय विश्लेषकांनी सध्या विडा उचललाय, अशी चर्चा सध्या राजकीय जाणकार मंडळी करतायत. जाणून घेऊया याच विषयाबद्दल आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews to the point. मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये शहराच्या राजकारणात महेश लांडगे यांनी अत्यंत प्रभावीपणे मुसंडी मारली आणि तत्कालीन बलाढ्य अशा राष्ट्रवादी विरोधात थेट बंड केलं. एवढंच नव्हे तर भोसरी मतदारसंघातून त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि धक्कादायकरित्या प्रतिस्पर्धी असलेल्या माजी आमदार विलास लांडे यांना पराभूत केलं. त्यानंतर चिंचवडचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या सोबतीनं आमदार महेश लांडगे यांनी दोन हजार सतरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील राष्ट्रवादीचा बालेकिल्ला थेट काबीज केला आणि त्यानंतरच्या काळात दिवंगत लक्ष्मण जगताप यांच्यानंतर पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टीचा एक प्रभावी चेहरा म्हणून महेश लांडगे यांची राज्याच्या राजकारणात ओळख निर्माण व्हायला लागली. त्यामुळं महेश शहराचा नेता होतो की काय या अस्वस्थतेमुळं सर्वपक्षीय प्रतिस्पर्धी अप्रत्यक्षपणे महेश लांडगे यांच्या विरोधात एकत्र यायला सुरुवात झाली. काही महिन्यांपूर्वी जाधववाडी येथे पार पडलेल्या पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं अजित पवार आणि महेश लांडगे यांच्यातील राजकीय संघर्षाची पहिली ठिणगी जाहीरपणे पाहायला मिळाली. शहराच्या विकासामध्ये आम्ही सुद्धा योगदान दिलंय, महेशला माझं नाव घ्यायला काय वाईट वाटलं माहीत नाही, असे खडेबोल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर कार्यक्रमात बोलून दाखवले. पण मुळात दोन हजार चौदा पासून महेश लांडगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये विकास कामं केली असतील तर अजित पवार यांचं नाव घेण्याचं कारण काय, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. असो, अजित पवार आणि महेश लांडगे यांच्यातील या शीतयुद्धाचं किंवा संघर्षाचं नक्की कारण काय हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. याची सुरुवात होते दोन हजार सात साली. मित्रांनो, दोन हजार सातमध्ये महेश लांडगे यांनी स्थायी समिती सभापतीपदी त्यांना संधी मिळावी अशी इच्छा त्यावेळी व्यक्त केली होती.
पण तत्कालीन आमदार विलास लांडे यांच्या सूचनेवरून अजित पवार यांनी महेश लांडगे यांची ती संधी डावलली. त्यांच्याऐवजी अजित गव्हाणे यांना सभापतीपदी संधी देण्यात आली. त्यामुळं सक्षम असतानाही डावललं गेल्यानं महेश लांडगे नाराज झाले. पुढं दोन हजार बारामध्ये ते स्थायी समिती सभापती झाल्यानंतर दोन हजार चौदामध्ये लांडगे यांनी राष्ट्रवादीचे पक्षश्रेष्ठी अजित पवार यांच्याकडं विधानसभा तिकिटाची मागणी केली. पण त्याही वेळी महेश लांडगे यांना डावलून विलास लांडे यांनाच तिकीट देण्यात आलं. मात्र लांडे यांच्या विरोधात जनमत होतं. तत्कालीन राष्ट्रवादीतील बहुसंख्य लोकांनी महेश लांडगेंचा प्रचार केला. महेश लांडगे अपक्ष निवडणूक जिंकले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं. एकंदरीतच सुरुवातीपासून अजित पवार आणि महेश लांडगे यांचे सूर काही जुळले नाहीत ही वस्तुस्थिती आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे राज्यासह शहरातील अनेक सर्वपक्षीय राजकीय नेत्यांनी महेश लांडगे यांना अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न केले, हेही पुढच्या काळात आपण सर्वांनी पाहिलंय. आता अजित पवार विरुद्ध महेश लांडगे ही तुलना खरं तर कशा प्रकारे होऊ शकते हे जाणून घेऊया. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात उपमुख्यमंत्री व पालकमंत्री असलेल्या अजित पवार यांच्या थेट निशाण्यावर महेश लांडगे कसे येतील याची जुळवाजुळव करण्यात लांडगे यांच्या स्थानिक प्रतिस्पर्धी नेत्यांनी धन्यता मानली. आता राज्यातील भाजपा महायुतीमध्ये राष्ट्रवादीचा अजित पवार गट सहभागी झाल्यानंतरही अजित पवार विरुद्ध महेश लांडगे असाच सामना व्हावा ज्यामुळं आपल्या स्पर्धेतील अडथळा आपसूक दूर होईल अशी काही नेत्यांची अपेक्षा आहे असं दिसतंय. पण तसं होईल का तर नक्कीच नाही होणार. पण भाजपा आणि राष्ट्रवादी स्वबळावर लढल्यास राष्ट्रवादीच्या सत्ताकाळातील वीस वर्ष आणि भाजपाच्या सत्ताकाळातील दहा वर्ष अशी तुलना होणार हे नक्की. दुसरीकडं राजकीय सत्ता, पद, प्रतिष्ठा आणि ताकद या बाबतीत अजित पवार आणि महेश लांडगे अशी तुलना होऊ शकते का तर नाही, हेही तितकंच खरं आहे. तुलना झालीच तर ती विकास कामांच्या मुद्द्यावरच होईल असं सध्या तरी दिसतंय. आता या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीकडे काय काय पर्याय आहेत ते पाहूया. भाजपचे आमदार महेश लांडगे यांच्यासोबत सत्ता संघर्ष करण्यासाठी राष्ट्रवादी आणि अजित पवार यांना स्थानिक पातळीवरचा विकासाभिमुख आणि तितकाच प्रखर हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारा नेता तयार करावा लागणार आहे, जो सध्या तरी राष्ट्रवादीकडे दिसत नाही. दुसरीकडं भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून लोकांसमोर मांडता येतील अशी प्रमुख कामं महेश लांडगे यांनी मार्गी लावली आहेत. महेश लांडगे यांनी प्रलंबित प्रश्न आणि समाविष्ट गावांचा विकास, भूमिपुत्रांचा स्वाभिमान या मुद्द्यांवर निवडणूक लढवली.
त्याला काही अपवाद वगळता गावकी भावकीची सुद्धा साथ मिळाली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राजकीय महत्त्वाकांक्षा असलेल्यांचा मोठा विरोध असतानाही लांडगे बहुमताने निवडून आले. त्यामुळं येणाऱ्या महापालिका निवडणुकीत अजित पवार विरुद्ध महेश लांडगे अशी तुलना झालीच तर विकासाच्या मुद्द्यावरच होईल असं दिसतंय. पाणी, कचरा, समाविष्ट गावांचा विकास, प्रलंबित प्रश्न आणि त्यावर वीस वर्षात राष्ट्रवादीच्या काळात काय झालं आणि गेल्या दहा वर्षात भाजपाच्या काळात म्हणजेच महेश लांडगे यांच्या सत्ता काळात काय झालं याचा लेखाजोखा पिंपरी चिंचवडकरांसमोर दोन्ही पक्षाच्या नेत्यांना मांडावा लागणार आहे. एकंदरीतच आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात आपल्या काय भावना आहेत? उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध आमदार महेश लांडगे असा सामना पिंपरी चिंचवडमध्ये पाहायला मिळेल का? आपल्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. असेच विविध राजकीय सामाजिक घडामोडी जाणून घेण्यासाठी Mahaenews ला नक्की फॉलो करा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.